बघा, एका परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी 35% गुण लागतात. एका विद्यार्थ्याला 189 गुण मिळाले, 56 गुण कमी मिळाले म्हणून तो नापास झाला, तर परीक्षा किती गुणांची होती असा प्रश्न. हा एक विद्यार्थी, त्याला 189 गुण मिळाले आणि 56 गुण कमी मिळाले म्हणून तो नापास झाला. लेकरांनो, पास होण्यासाठीचा क्रायटेरिया 35% गुण हवे. 35% गुण असणारा विद्यार्थी अर्थात पास, उत्तीर्ण. म्हणजे 189 आणि 56 यांची बेरीज करा. 9 6 15 5, हातचा आला 1, 6 8 14 4, हातचा आला 1 आणि 1 2. हे 245 काय आहेत? गुण आहेत. हे 245 गुण म्हणजे 35% गुण. गणित तुमच्या लक्षात येत असावं. हे 245 गुण म्हणजेच 35% गुण, अर्थात पास होण्यासाठी गुणांची ही मर्यादा. परीक्षा किती गुणांची होती हा जो मुख्य प्रश्न विचारला त्यासाठी इथं टक्के आणि इथं गुण असे दोन शब्द मांडा. इथं सरळ सरळ तुम्ही समजू शकता, 35% म्हणजे जर 245 गुण लक्षात घ्या तर 100% म्हणजे किती गुण? त्रिराशिक पद्धतीनं तिरप्या गुणाकारानं गणिताची सोडवण करत असताना लेकरांनो 100चा गुणाकार 245 सोबत छेदस्थानी 35 हा प्रश्न तुम्ही समोर मांडला तरी चालते. तर याला भाग द्या, 5 7 35, 5 चूक 20, उरले 4, झाले 45, 5 9 45. आता बघा, साती साती 49 म्हणजे 100 7 उरतात सर, 100 आणि 7 उरतात, यांचा गुणाकार 700.
गुणांची. हे तुमच्या विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर. अर्थात परीक्षा किती गुणांची होती सर? 700 गुणांची. हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, आपण जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे असं म्हणणं अतिशयोक्ती अभिमान ठरू नये. महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील लेकरं ग्रुपमध्ये आहेत. शक्य झालं ग्रुपचे सदस्य तुम्ही सुद्धा व्हा. फायदे असे, दररोज असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये जे प्रश्न दररोज घेतल्या जातात, मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेकही लेकरांना पडले असावेत, त्या भावनेपोटी हे प्रश्न मी प्रसारित करत असतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.